नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं Chota pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला फंडा व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं, पटलं तर शेअर करायचं, अन्यथा सबस्क्राईबसुद्धा करायचं नाही. मित्रांनो, मशाजोगचे सरपंच Santosh Deshmukh साहेब यांचा खून झाला आणि खून झाल्याच्या नंतर बरेच आरोपी पुढं आले, आकाचा आका कोण हे सगळं पुढं आलं, जनतेसमोर हे प्रकरणही उघडं झालं. पण आता त्या प्रकरणात सुद्धा एक मोठा ट्विस्ट आलाय, एक गंभीर आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे बीडचे पोलीस रणजित कासोळे यांचा आरोप असा होतोय की walmik Karad साहेब कसं वयाने मोठे आहेत, त्यामुळे सगळ्यांना मी आदरानेच बोलतो, walmik Karad साहेब यांना मला मारण्यासाठी ऑफर होती. आता कोण काय करतंय का कोण प्रकरणावर पांघरून घालण्यासाठी बोलतंय, याच्यात Dhananjay Munde साहेबांचं सुद्धा नाव घेतलं जातंय आणि अनेक अनेक आरोपी याच्या हाती लागतायत की का ऑफर होती का नाही. इकडे करुणा मुंडे सुद्धा म्हणतायत मला भारतातून बाहेर जाण्यासाठी, महाराष्ट्रातून बाहेर जाण्यासाठी पन्नास लाखाची ऑफर होती. इकडे हे मला म्हणतायत, इकडं मला ऑफर होती का, तर हे सारे अंडे पिल्ले बाहेर काढण्यासाठी. तर माझी सर्वांना कोर्टाला सर्वांना एक विनंती आहे, ह्या प्रकरणावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न कोणी करू नये. इकडं दुसरं walmik Karad साहेब असतील, बबन गीते साहेब असतील, यांच्यात वाद आहे. सॉरी, बबन गीते नाही, महादेव गीते यांच्यात इकडं वाद आहे. हे चप्पल घालत नाहीत महादेव गीते साहेब आणि walmik Karad साहेब हे काही दाढी काढत नाही. म्हणजे यांच्या वार, यांची भांडणं कुठे आहेत आणि कुठे नाहीत, कोण कुणाच्या जीवावर उठतंय. हे दोघं एकत्र जेलमध्ये आले, यांनी मारामारी केले, काही संभाजीनगरला टाकले गेले, काही इथंच बीडमध्ये ठेवले, त्याच्यावरती व्हिडिओ केला. पण मला एक सांगायचं आहे, हे प्रकरण आणि याच्यात बी आकाचा आका कोण आहे, का कोण कोणाला मारण्याचा प्रयत्न करते, का कोण कोणाच्या जीवावर उठलंय, याचाही शोध लागणं गरजेचं आहे, ही गरज आहे. दुसरा मुद्दा, Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही.
तिसरी खटला झालाय, आता चौथी सुनावणी होती. आरोपी इकडे निर्दोष दाखवत आहेत, इकडे परत मग असा एक प्रश्न होतोय का, असा एक प्रश्न उपस्थित राहतोय का की याच्यातून सगळ्यांना सावरण्यासाठी या प्रकरणाला नवीन दिशा दिली जाते. कोण कोणाच्या वाईट हवे, कोण कुठे नाही. काय वाटते मित्रांनो? हे सगळं तुम्ही कमेंटमध्ये बोला. म्हणजे कसं आहे, तुमच्या मनात काय आहे आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कुटुंबाला Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे. यांच्या कुटुंबाची जबाबदारी आता आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे. त्यांचे भाऊ, त्यांची लेक डोळ्यात प्राण आणून बसलेत की कवर आमच्या Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय कधी मिळेल. मीडियाने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे, आपण सुद्धा दखल घ्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता अनेक आकाचे आका पुढे येतील, मागचेही सूत्रधार पुढे येत आहेत. रणजित खोसले यांचा दावा कितपत खरा ठरतोय का खोटा ठरतोय, का त्यांना बडतर्फ केल्याबद्दल कुठेतरी दोष त्यांच्या मनात, कुठेतरी काय परिणाम, हे सगळं शोधलं पाहिजे, शोधून काढलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. तर कोर्टाला मी एक विनंती करतोय, याला जर नवीन कोणी वळण देण्याचा प्रयत्न करत असेल, पोलीस प्रशासन, कोर्ट, सरकारला विनंती करतोय, याला जर कोणी नवीन वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला वळण देऊ नका. आधी Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाकडे बघा, त्यांचं आधी सॉल्व करा, हीच विनंती करतोय. आणि मित्रांनो, आता आपण सर्वांनी एकत्र व्हायचं आहे आणि Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.